पद्मावतीचे पती तिला तिच्या तारुण्यातच सोडून गेले. तिला एकच मुलगा होता, त्याचं नाव महेश. महेश मात्र लहानपणापासूनच आईचा खूप तिरस्कार करायचा. आई त्याला अजिबात आवडत नसे. महेश अभ्यासात खूप हुशार होता, त्यामुळे तो खूप शिकला आणि मोठा वैज्ञानिक बनला. एक दिवस तो त्याच्या चमचमीत कारमध्ये त्याच्या गावी घरी परतला आणि जेव्हा तो त्याच्या घरी गेला, त्याला जे सत्य कळालं ते कळल्यानंतर मात्र त्याच्या डोळ्यासमोर अंधार झाला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण मित्रांनो, ही कथा अत्यंत हृदयस्पर्शी आहे. ही पूर्ण कथा जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. महेश आता चौथीत जायला लागला होता. महेशचे वडील तो 1 वर्षाचा असतानाच हे जग सोडून गेले. तेव्हापासून पद्मावतीच महेशची आई आणि वडील दोन्ही बनून राहिली. पद्मावती आपल्या मुलासाठी खूप कष्ट करत होती, पण महेश मात्र आईचा खूप तिरस्कार करत असे. त्याला आई अजिबात आवडत नव्हती. तो लहान असताना त्याला आईबद्दल प्रेम होते, पण जसं जसं त्याचं वय वाढू लागलं तसं तसं त्याचं आईबद्दलचं प्रेम कमी होत चाललं होतं. महेश कधीच आईसोबत बाहेर जात नसे. जिथे जायचं तिथे तो एकटाच जायचा, किंवा जर आईसोबत जावं लागलं तर तो आईला सांगायचा, तू पुढे चाल, मी मागे येतो, म्हणजे कोणी ओळखू नये की ही त्याची आई आहे. त्याला तिच्यासोबत चालणं किंवा तिला सोबत घेऊन जाणं अजिबात आवडत नसे. महेश रोज सकाळी शाळेत जायचा. एकदा असं झालं की तो त्याचा डब्बा घरीच विसरून गेला. त्याने डबा बॅगेत ठेवलाच नव्हता. थोड्या वेळाने पद्मावतीला कळलं की महेश डबा घरीच विसरला आहे. तिला खूप काळजी वाटली की तो शाळेत उपाशी राहील. त्यामुळे काळजीपोटी ती डबा घेऊन शाळेत गेली. शाळा खूप लांब नव्हती. काही वेळातच पद्मावती शाळेत पोहोचली. गावातली मराठी शाळा पण अगदी सुशोभित होती. पद्मावती महेशच्या वर्गाच्या समोर उभी राहिली आणि गुरुजींना आवाज दिला. गुरुजींनी दारात येऊन पाहिलं तेव्हा पद्मावती म्हणाली, गुरुजी माफ करा, पण माझा मुलगा महेश आज डबा विसरला आहे, म्हणून मी त्याला डबा द्यायला आले. गुरुजींनी दरवाजात उभे राहून महेशकडे पाहिले. महेश रांगेत चौथ्या क्रमांकावर बसला होता. त्याने आईला पाहिलं आणि खाली मान घालू लागला. आपला चेहरा लपवण्याचा प्रयत्न करू लागला. पण गुरुजींनी त्याला आवाज दिला, म्हणून तो उठून उभा राहिला. गुरुजींनी त्याला सांगितलं, तुझी आई डबा घेऊन आली आहे, तिच्याकडून डबा घेऊन घे. महेश पडलेल्या चेहऱ्याने दरवाजापर्यंत आईकडे चालत आला. आईने पिशवीतून डबा काढून व त्याच्या हातात दिला. महेशने तो डबा घेतला. काही न बोलता त्याच्या जागेवर जाऊन बसला. पद्मावती प्रेमळ नजरेने त्याच्याकडे पाहत होती, पण महेशने तिच्याकडे एक क्षणभरही पाहिलं नाही. ती मायेच्या नजरेने त्याच्याकडे आतुरतेने बघत होती, पण महेश मात्र तिचा राग करत असे. तो तिचा तिरस्कार करत होता. शिक्षकांनी हे ओळखलं, पण ते काही बोलले नाहीत. पद्मावती निशब्दपणे घरी परतली. दुपारी 1 वाजता शाळा सुटली आणि महेश घरी आला. तेव्हा पद्मावती कामासाठी बाहेर गेली होती. ती लोकांच्या घरी धुनी भांडी आणि शेतातली कामं करत असे. तिची स्वतःची शेती नव्हती, पण ती लोकांच्या शेतात खूप मेहनत करत असे. संध्याकाळी 5 वाजता पद्मावती घरी आली. महेशने तिला पाहिलं आणि लगेच तिच्यावर रागावत म्हणाला, तुला शाळेत यायची काय गरज होती? पद्मावती म्हणाली, अरे बाळा, तू डबा घरीच विसरून गेला होता, त्यामुळे तुला डबा द्यायला आले. पण तुला काही गरज नव्हती. मी तुला एकदा सांगितलंय ना की माझ्या शाळेत यायचं नाही म्हणून. मला तुझी खूप लाज वाटते. महेश आईच्या तोंडावर थेट बोलला. तिला हे ऐकून खूप वाईट वाटलं, पण तिने महेशला काहीच प्रतिउत्तर दिलं नाही. उलट ती म्हणाली, ठीक आहे बाळा, चूक झाली, आता नाही येणार, माफ कर. महेशला आईची इतकी चीड का यायची आणि तो तिचा तिरस्कार का करायचा? याचं कारण असं होतं की पद्मावतीचा एक डोळा फुटला होता. ती एका डोळ्याने आंधळी होती आणि त्यामुळे तिचा चेहराही थोडा विचित्र दिसायचा. ह्याच गोष्टीची महेशला खूप लाज वाटायची. कधी कधी त्याचे मित्र त्याला याबद्दल चिडवायचे. म्हणून त्याने ठरवलं होतं की आईपासून लांबच राहायचं आणि चार चौघांमध्ये तिच्यासोबत जायचं नाही. शाळेत तर तिला कधीच येऊ द्यायचं नाही. महेशने पद्मावतीला त्याच्या शाळेत येण्यास बंदी घातली होती. पण आज तो डबा विसरला असल्याने काळजीपोटी बिचारी पद्मावती त्याला डबा देण्यासाठी शाळेत गेली. महेश शाळेत खूप हुशार होता. प्रत्येक वर्षी त्याचा वर्गात पहिला नंबर यायचा. गुरुजी त्याच्यावर खूप खुश असायचे आणि नेहमी म्हणायचे, हा पोरगा मोठा होऊन नक्कीच काहीतरी मोठं करेल, कारण त्याच्यात ती प्रतिभा आहे. अभ्यासात तो खूप हुशार आहे.
आता वर्षांमागून वर्षे पुढे सरकत गेली. पद्मावती मुलाला खूप जीव लावत असे. त्याला कोणत्याच गोष्टीची कमी पडू देत नव्हती. तिला नेहमी वाटायचं की आपला मुलगा मोठा व्हावा आणि त्याने नाव कमवावं. तिने महेशच्या वडिलांना तसं वचनही दिलं होतं. पद्मावतीच्या नवऱ्यालाही शिक्षणाची खूप आवड होती. त्याला स्वतःला शिकता आलं नव्हतं, पण आपल्या मुलाला शिकवून मोठं करायचं हे त्याचं स्वप्न होतं. ते स्वप्न आता पद्मावती पूर्ण करत होती. काहीही झालं तरी ती मुलाला कोणत्याच गोष्टीची कमी पडू देत नव्हती. त्यासाठी ती लोकांच्या घरी धुनी भांडी करत असे, लोकांच्या शेतात काम करत होती. कधी कधी तर ती लोकांच्या शेतात रात्री बेरात्री सुद्धा जात असे. वर्ष उलटत गेली. महेश एक वर्ग पुढे जात गेला. आता महेश दहावीत होता. दहावीच्या परीक्षेचा निकाल लागला. दहावीच्या परीक्षेत तो तालुक्यामध्ये पहिला आला. सगळ्या गावाने त्याचं खूप कौतुक केलं. तालुक्याच्या ठिकाणी त्याला बक्षीस घेण्यासाठी बोलावलं होतं, पण बक्षीस घेण्यासाठी तो एकटा जाऊ शकत नव्हता. सोबत आई किंवा वडिलांना घेऊन जावं लागणार होतं. वडील तर नव्हतेच, त्यामुळे आईला सोबत घेऊन जाण्याचं ठरलं होतं. पण तिथे आईलाही सगळे बघतील आणि महेशला वाटलं की लोक त्याला नावं ठेवतील. त्यामुळे महेशने तालुक्यावर बक्षीस घ्यायला जाणं टाळलं. तो एक नंबर आला असला तरीही फक्त आईला सोबत घेऊन जावं लागेल या विचारानेच त्याने बक्षीस घ्यायलाही नकार दिला. महेश हुशार असल्याने पुढच्या शिक्षणासाठी त्याची निवड जिल्ह्याच्या नामांकित विद्यालयात झाली. त्याला शिष्यवृत्तीही मिळाली व त्याच्या राहण्या खाण्याची व्यवस्था देखील जिल्ह्याच्या शासकीय वसतिगृहात झाली. त्याचा सगळा खर्च सरकारकडून होत असे. त्यामुळे आता पद्मावतीलाही जास्त चिंता नव्हती. महेश तिथेच राहू लागला. सुरुवातीला कधी कधी आठवड्यातून एकदा घरी येत असे, तर कधी महिन्यातून एकदा. नंतर नंतर तर तो वर्षातून एकदाच घरी येऊ लागला. कालांतराने त्याने गावाला येणं म्हणजेच आईला भेटणं जवळजवळ सोडूनच दिलं. पद्मावतीला त्याची खूप आठवण येत असे. तिला वाटायचं की आपल्या मुलाला भेटायला जावं, पण ती विचार करायची की जर ती त्याला भेटायला गेली तर तो तिच्यावर रागवेल, कारण त्याला तिची खूप लाज वाटायची. म्हणून बिचारी पद्मावती आपल्या सगळ्या भावना मनातच दाबून ठेवायची. पद्मावतीच्या शेजारी एक नवीन काकू राहायला आली होती. तिचं नाव जानकी.
पद्मावती तिच्याजवळ तिचं मन मोकळं करायची. जानकी काकू पद्मावतीला नेहमी सांगायची, तू काळजी करू नकोस. जेव्हा महेशला त्याची चूक लक्षात येईल तेव्हा तो धावतच तुझ्याकडे येईल. तिच्या बोलण्याने पद्मावतीला पुढचं जीवन जगण्यासाठी खूप ताकद मिळायची, कारण आता तिच्यासाठी काहीच उरलं नव्हतं. एकुलता एक मुलगा होता, तोही तोंड दाखवायला येत नव्हता. कितीतरी वर्ष झाली, पण तरीही महेश एकदा तरी तिला भेटायला येईल या आशेनेच ती एक एक दिवस काढत होती. महेश इकडे शिकून खूप मोठा अभियंता बनला. त्याने लग्न केलं. आता त्याला मुलं बाळही झाली. बुद्धिमान असल्याने तो इस्रोमध्ये मोठा वैज्ञानिक बनला. तो वेगवेगळ्या विषयांवर संशोधन करायचा. त्यामुळे त्याचं नाव आणि फोटो वर्तमानपत्रात येऊ लागले. एकदा असाच त्याचा फोटो असलेलं वर्तमानपत्र गावातल्या कोणीतरी व्यक्तीने पद्मावतीला आणून दिलं. वर्तमानपत्रात मुलाचा फोटो बघताच पद्मावती खूप आनंदित झाली. महेश आता खूप मोठा दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर दाढी आली होती. पद्मावतीने त्याचा फोटो खूप जिव्हाळ्याने पाहिला आणि तो लेख वाचला. त्यात महेशबद्दल लिहिलं होतं की देशासाठी तो किती महत्त्वाचं काम करतोय. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्याचं अभिनंदनही केलं होतं. हे सगळं पाहून पद्मावतीला राहावलं नाही. तिने त्या वर्तमानपत्रात छापलेल्या महेशच्या फोटोला मुका घेतला आणि वर्तमानपत्राला छातीशी कवटाळून मिठी मारली. तिला असं वाटत होतं की ती आपल्याच मुलाला मिठी मारते. बाहेर दरवाजात जानकी काकू उभी होती. पद्मावती लगेचच सावध झाली. तिने तो वर्तमानपत्र तिच्या छातीपासून बाजूला केला आणि त्या वर्तमानपत्रात छापलेल्या बातमीबद्दल जानकी काकूला सांगितलं. त्या दिवशी पद्मावती खूप आनंदी होती. कित्येक वर्षांनी तिने गुळाचा शिरा बनवला, देवाला नैवेद्य दाखवला आणि जानकी काकूला देखील जेवायला बोलावलं. कित्येक वर्षांनंतर आज तिच्या चेहऱ्यावर एक विशेष आनंद झळकत होता, कारण मुलाच्या कर्तबगारीमुळे तिला त्याचा खूप अभिमान वाटत होता. दिवस निघत होते, वर्षही पालटलं. एक दिवस गावाचे सरपंच आणि सन्माननीय व्यक्ती चर्चा करत होते की महेश आपल्या गावाचं नाव मोठं करतोय. एका गरीब कुटुंबातून असला तरीही बिकट परिस्थितीत शिक्षण पूर्ण केलं. आता देशासाठीही चांगलं कार्य करून नाव कमवत आहे. तो देशाचं नाव उज्ज्वल करत आहे आणि वैद्यकीय क्षेत्रात मोठी मोठी संशोधनं करत आहे. त्यामुळे गावातल्या लोकांनी त्याचा सत्कार करण्यासाठी त्याला गावात बोलवायचं ठरवलं.
गावातील काही प्रतिष्ठित लोकांनी महेशशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्याशी लगेच संपर्क होत नव्हता. अनेक प्रयत्नांनंतर शेवटी गावातील लोकांना महेशशी संपर्क साधता आला. त्यांनी त्याला सांगितलं की तुझ्या सत्कारासाठी तुला गावात आमंत्रण देण्याचा आमचा मानस आहे. महेशने थोडा विचार केला आणि गावातील लोकांना कळवलं की तो येणार आहे. ठरलेल्या दिवशी महेश त्याच्या महागड्या कारमधून गावात आला. गावाच्या मुख्य ठिकाणी सरपंच, शाळेचे मुख्याध्यापक आणि इतर प्रमुख लोकांनी त्याचं मोठ्या थाटात स्वागत केलं. महेशने तिथं गावातील मुलं आणि लोकांसमोर भाषण दिलं. त्या दिवशी गावात खूपच आनंदाचं वातावरण होतं. सत्कार समारंभ संपल्यानंतर महेश आपल्या शाळेत गेला. शाळेत गेल्यावर त्याच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. शाळेतून बाहेर पडल्यानंतर त्याचे पाय आपोआप त्याच्या घराकडे वळले. तो चालत चालत त्याच्या घराकडे जात असताना आजूबाजूची घरं, झाडं पाहत होता. त्याच्या जुन्या आठवणी उजळत होत्या. काही घरं पडली होती तर काही नवीन बांधली गेली होती. काही नवीन झाडं आजूबाजूला उगवली होती, पण काही जुनी झाडं बघून त्याच्या आठवणी अजून जास्त ताज्या झाल्या. काही वेळाने तो त्याच्या घराजवळ पोहोचला. घराजवळ म्हणजे झोपडीच होती ती. लहानपणी तो त्याच झोपडीत वाढला होता. पण जसं त्याचं लक्ष घराच्या दाराकडे गेलं, तिथे कुलूप लागलेलं पाहून तो निराश झाला. आता त्याला त्याच्या आईची आठवण आली. त्याच्या मनात प्रश्न उभा राहिला की घराला कुलूप आहे, मग आई कुठे गेली असेल? आजूबाजूला पाहिलं तर एक घर दिसलं. त्या घराच्या दरवाजात जाऊन त्याने टकटक असा दरवाजा वाजवला. काही वेळाने दरवाजात एक म्हातारी आली. त्याने तिच्याकडे पाहिलं. ती त्याला नवीनच दिसली, कारण लहानपणी त्याने कधी तिला पाहिलं नव्हतं. तिच्याकडे पाहून तो म्हणाला, आजी, शेजारचं जे घर आहे ते बंद का आहे? तिथे जी बाई राहते ती कुठे गेली आहे? म्हातारी काही क्षण शांत राहिली आणि तिच्या तोंडून शब्द बाहेर आले, तू महेश आहेस का? तुझं नाव महेश आहे ना? महेश स्तब्ध झाला आणि आश्चर्यचकित झाला की त्या म्हाताऱ्या आजीला त्याचं नाव कसं माहीत आहे? त्याच्या मनात मोठा प्रश्न उभा राहिला. त्यानं दुर्लक्ष केलं. पुन्हा तोच प्रश्न विचारला, आजी, शेजारच्या घरात जी बाई राहायची ती कुठे गेली आहे आणि घर बंद का आहे? ती म्हातारी म्हणाली, तुला पाणी हवं का? थांब, मी तुझ्यासाठी बसायला खुर्ची आणते. ती घरात गेली आणि एक लाकडाची खुर्ची घेऊन बाहेर आली. तिने ती खुर्ची दरवाजाजवळ ठेवली. तिने महेशला त्या खुर्चीवर बसायला सांगितलं, पण तो बसला नाही. महेश म्हणाला, आजी, मी इथे काही बसायला नाही आलो. मला लवकर निघायचं आहे. मला खूप महत्त्वाचं काम आहे. कृपया मी जे विचारतोय त्याचं उत्तर द्याल का? तेव्हा ती आजी म्हणाली, अरे, मला माहीत आहे तुझ्याकडे वेळ कमी आहे. तू खूप मोठा माणूस आहे. पण माझ्याकडे तुझ्यासाठी एक चिठ्ठी आहे. जर तुला वेळ असेल तर तू ती चिठ्ठी वाचू शकतोस. त्या चिठ्ठीतच तुझ्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. तेव्हा रागट आवाजात महेश म्हणाला, ठीक आहे आजी, कृपया लवकर द्या, मला वेळ होत आहे. तेव्हा आजी हळूहळू चालत घरात गेली. एका लाकडाच्या पेटीतून तिनं एक पाकिट काढलं आणि महेशकडे आली. तिने ते पाकिट महेशच्या हातात दिलं. महेशने लगेचच पाकिट उघडलं आणि त्यातली चिठ्ठी बाहेर काढली. तो ती चिठ्ठी वाचू लागला. महेश बाळा, तू शिकून खूप मोठा व्यक्ती झाला आहेस, याचा मला खूप अभिमान आहे. मी बरीच वर्ष तुझी वाट पाहिली, पण तू मात्र आलाच नाहीस आणि आता तू ही चिठ्ठी वाचतो आहेस. याचा अर्थ असा समज की तुझी आई आता या जगात नाही. बाळा, मी तुझी खूप वाट पाहिली. मला आशा होती की एक दिवस तू नक्की मला भेटायला येशील. पण तुला तुझ्या आईची खूप लाज वाटायची, कारण माझा एक डोळा फुटका आहे, माझा चेहरा विचित्र दिसतो. यामुळे कदाचित तुला नकळत माझ्यामुळे या समाजात वावरताना थोडाफार त्रासही झाला असेल. याबद्दल मी तुझी माफी मागते. पण माझा एक डोळा असा का आहे हे तू कधीच मला विचारलं नाहीस. तुझ्या मनात हा प्रश्न कधीच निर्माण झाला नाही. पण हे सांगण्याची वेळ आता आली आहे असं मला वाटतं. बाळा, तू लहान होतास तेव्हा तुझ्या लहानपणीच तुझे वडील वारले, हे तुला तर ठाऊकच आहे. त्यांच्या जाण्यानंतर एके दिवशी तू बाहेर वटवृक्षाखाली खेळत असताना अचानक पडलास. तुझं डोकं एका दगडावर आपटलं आणि त्यामुळे तुझ्या डोळ्यात एक दगडाचा तुकडा घुसला. त्यामुळेच तुझा एक डोळा खराब झाला. त्यामुळे तू फक्त एका डोळ्याने पाहू शकत होतास. तू खूप लहान होतास, तुला काहीच कळत नव्हतं. पण मला मात्र तुझी खूप काळजी वाटायची.
मला भीती होती की तू एका डोळ्याने आयुष्य कसं जगशील. या जगात वावरताना कोणी तुझी मस्करी करेल, तुझा तिरस्कार होईल, तू तेव्हा या दुनियेला कसं तोंड देशील? कारण बाळा, ही दुनिया किती विचित्र आहे हे मला ठाऊक होतं. जर तू एका डोळ्याने जगात फिरशील तर लोक तुझी टिंगल उडवतील, तुला हसतील, तुझी मजाक करतील आणि तुला खूप दुःख सहन करावं लागेल. आता मात्र पत्र वाचताना महेशच्या डोळ्यात पाणी येऊ लागलं. बाळा, हा सगळा विचार करून मला खूप भीती वाटायची. मी स्वतःला खूप दोष द्यायची. मात्र एकदा मी तुला दवाखान्यात घेऊन गेले होते, तेव्हा डॉक्टरांना मी विचारलं, डॉक्टर साहेब, मला माझ्या मुलाचा दुसरा डोळा चांगला करायचा आहे, कृपया मला काहीतरी मार्ग सांगा. तेव्हा डॉक्टर म्हणाले, हे बघा बाई, तुमच्या मुलाचा डोळा तेव्हाच चांगला होऊ शकतो जेव्हा कोणीतरी त्याला डोळा दान करेल. जर कोणी या बाळाला डोळा दान केला तर त्याचा दुसरा डोळा देखील चांगला होईल. मग मी लगेच निर्णय घेतला की माझा एक डोळा तुला द्यायचा. डॉक्टरांनी काही वैद्यकीय तपासण्या केल्या. काही महिन्यांतच माझा एक डोळा काढून तुला लावण्यात आला. ऑपरेशन यशस्वी झालं आणि तुला त्या दुसऱ्या डोळ्याने देखील पाहता येऊ लागलं. महेश बाळा, माझा एक डोळा मी तुला दिला, त्यामुळेच माझा चेहरा असा विचित्र दिसतो. मी एका डोळ्याने अंध झाले, पण त्याचा मला काहीही पश्चाताप नाही. महेश बाळा, मी देवाचरणी एवढंच मागते की तू सदा आनंदी राहा, खुश राहा आणि हो, माझ्या डोळ्याची चांगली काळजी घे बरं. आता महेशच्या डोळ्यात मात्र अश्रूंच्या चार चार धारा लागल्या होत्या. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. जसं जसं तो पत्र पुढे वाचत होता तेव्हा महेशने जानकीला विचारलं, आजी, माझी आई कुठे गेली आहे, तुम्हाला माहिती आहे का? जानकी म्हणाली, बाळा, तू पत्र वाचलंस ना? हे पत्र तू वाचत आहेस कारण तुझी आई या जगात नाही. जर ती असती तर तुला नक्कीच भेटली असती. किती वर्षे तिने तिच्या एका डोळ्याने तुझी वाट पाहिली. त्या माऊलीला तिच्या पोटाच्या गोळ्याला भेटायची खूप इच्छा होती. ती माझ्याकडे येऊन खूप वेळा सांगायची, मला माझ्या मुलाला भेटायचंय, मला माझ्या महेशला पाहायचंय, पण तू आलाच नाहीस. मात्र जेव्हा तू आलास तेव्हा ती हे जग सोडून गेली. महेश, आता तुझा रडून काहीच फायदा नाही. पद्मावतीने तिचं कर्तव्य पार पाडलं. मला तुझ्याबद्दल सर्व माहिती आहे, पण तू तुझ्या कर्तव्याला मुकलास. हे सगळं समजून महेशला आईची माफी मागावीशी वाटत होती. त्याच्या डोळ्यातून खूप अश्रू येत होते.
काही वेळाने तो आपल्या घराकडे गेला. घराला कुलूप होतं. त्याने ते तोडलं आणि घरात शिरला. घरातलं सगळं सामान त्याच्या लहानपणीचं तसंच होतं. सगळ्या वस्तू जशाच्या तशा ठेवल्या होत्या. त्या सामानाला पाहून त्याला त्याच्या आईची आठवण येऊ लागली. प्रत्येक वस्तू हातात घेऊन तो निरखून पाहू लागला आणि जसा जसा तो प्रत्येक वस्तूला पाहायचा तसे तसे त्याच्या डोळ्यातले अश्रू गालावर वगळायला लागले. घरात खूप धूळ साचली होती. तो वस्तू उचलताना धूळ हवेत पसरू लागली. ते सर्व पाहत असताना त्याचं लक्ष एका फोटोवर गेलं. तो फोटो एका फ्रेममध्ये सजवला होता. त्या फोटोमध्ये स्वतः महेशच होता. वर्तमानपत्रात त्याचा जो फोटो छापून आला होता तो फोटो आईने सुंदर फ्रेममध्ये मडवून ठेवला होता. तिथं एक लाकडाची पेटी ठेवली होती. त्याने ती लाकडी पेटी उघडली. त्यात काही सामान होतं आणि त्याच्यातच पद्मावतीचा पण एक फोटो होता. महेशने तो फोटो पाहिला. त्या फोटोंमध्ये आईचे दोन्ही डोळे शाबूत होते. महेशने तो फोटो जवळ घेतला आणि त्याच्या छातीला लावला. त्या फोटोला छातीशी कवटाळून तो ढसाढसा रडू लागला. संध्याकाळ झाली तरी महेश त्याच खोलीत रडत बसला होता. तेव्हा जानकी तिथं आली. तिने विचारले, महेश, तुला भूक लागली असेल, चल माझ्या घरी, तुला जेवायला देते. महेश जानकीकडे गेला आणि तिने त्याला जेवायला वाढलं. त्या रात्री महेश जानकीच्याच घरात झोपला. दुसऱ्या दिवशी तो परत त्या घराकडे गेला. त्याने त्याच्या घरातल्या काही वस्तू घेतल्या. त्यात आईचा फोटो देखील होता. तो शहरात त्याच्या घरी परतला. घरी पोहोचल्यावर त्याची बायको घरातच होती. महेशने घरात प्रवेश करताच तिला मिठी मारली आणि रडू लागला. त्याच्या बायकोला काही कळेना की महेश आज असं का करत आहे. त्यावेळी तिने त्याला कारण विचारले. महेशने सर्व हकीकत तिला सांगितली आणि आईचा फोटो देखील तिला दाखवला. ते पाहून तिच्याही डोळ्यात अश्रू आले. महेशच्या घरात एक देव्हारा होता. त्याने आईचा फोटो देव्हाऱ्यात ठेवला. त्या फोटोसमोर गुडघे टेकून त्याने डोकं जमिनीवर ठेवलं आणि हळू आवाजात म्हणू लागला, आई, मला माफ कर. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. या चुकीचं प्रायश्चित्त कसं करावं हे मला समजत नाहीये. असं म्हणत त्याने आईच्या फोटोसमोर डोकं टेकवलं. आता मात्र त्याची मान ढिल्ली पडली. हातपाय गळू लागले. शेवटचं वाक्य महेश म्हणाला, आई, मी तुझ्याजवळ येतोय. समाप्त.
मित्रांनो, तुम्ही ही कथा पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे अभिनंदन. या कथेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सदैव आनंदी राहा, पण त्यासोबतच आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. धन्यवाद.